आंबेगाव तालुक्यातील ६७ ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची आरक्षण सोडत आंबेगाव तालुका पंचायत समिती कार्यालय घोडेगाव येथे शुक्रवार दिनांक ११ रोजी संपन्न झाली. या आरक्षणाची सोडत तहसीलदार संजय नागटिळक यांच्या उपस्थितीत पार पडली. सरपंचपदासाठी आरक्षण अनुसूचित जाती महिला गावे नांदूर, लौकी, वाळुंजवाडी, वळती, बावडी. अनुसूचित जमातीमध्ये रांजणी, पारगावतर्फे अवसरी बुद्रुक, आंबेगाव गावठाण. नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये तांबडेमळा, जाधववाडी, काठापूर बुद्रुक, चांडोली बुद्रुक, कोळवाडी, कोटमदरा, मेंगडेवाडी, लोणी, निरगुडसर. नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग त्यामध्ये लाखनगाव, टाकेवाडी, काळेवाडी, दरेकरवाडी, माळुंगे पडवळ, घोडेगाव, एकलहरे, अवसरी बुद्रुक, ठाकरवाडी, शिरदाळे. सर्वसाधारण ग्रामपंचायतीमध्ये महिला राज त्यामध्ये पाडदरा, लांडेवाडी, पिंगळवाडी, कोलदारा, गोनवडी, तळेकरवाडी, निगोटवाडी, नागापूर, भागडी, खडकी, वडगाव काशिंबेग, पेठ, चांडोली खुर्द, शिंगवे, शेवाळवाडी, बराडी, अवसरी खुर्द, गावडेवाडी, पिंपळगावतर्फे माळुंगे, साकोरे, रानमळा, थोरांदळे, पारगावतर्फे खेड. सर्वसाधारणमध्ये पोंदेवाडी, देवगाव, कुरवंडी, वडगावपीर, विठ्ठलवाडी, वाळूजनगर, टावरेवाडी, कळंब, दोंडमाळ, शिंदेवाडी, जवळे, चिंचोली, चास, नारोडी, थुगाव, जारकरवाडी, गिरवली, चिंचोली, मांदळेवाडी, खडकवाडी, कारेगाव याप्रमाणे आहे. त्यामध्ये काही गावांनी सर्वसाधारण सरपंचपदाचे आरक्षण आल्यामुळे मोठ्या प्रमाणात चुरस होण्याची शक्यता आहे, तर काही गावांमध्ये विविध जाती जमातीचे आरक्षण आल्याने अनेकांच्या इच्छुकांच्या तयारीवर पाणी पडल्याचे दिसून येते.